मी एकलव्य. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. हा दिवस गुरूंच्या आशीर्वादासाठी, त्यांच्या शिक्षेसाठी आणि त्यांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी समर्पित आहे. भगवान वेदव्यास हे केवळ महान ऋषीच नव्हे, तर अद्वितीय वैज्ञानिक आणि तत्वज्ञ होते. म्हणूनच या दिवशी प्रत्येक घरात त्यांची पूजा केली जाते. महर्षी वेदव्यास यांच्या प्रतिभेतून साकारलेले महाभारत हे जगातील असे महाकाव्य आहे, ज्यात जीवनातील प्रत्येक घटना, दुःख किंवा कथा यांचा उल्लेख सापडतो. महर्षी द्रोणाचार्य, जे कौरव आणि पांडवांचे गुरु होते, त्या काळातील अतुलनीय विद्वान आणि युद्धकलेचे तज्ज्ञ मानले जात. एकलव्य, जो एक आदिवासी युवक होता, गुरूंकडून विद्या शिकण्यास इच्छुक होता. एकलव्य त्याची कथा स्वतःच्या शब्दांत सांगतो. मी एकलव्य. मला आजही तो दिवस आठवतो, जेव्हा मी पहिल्यांदा माझ्या गुरूंना पाहिले होते. गुरु द्रोणाचार्य एक आदर्श शिक्षक, शस्त्रविद्येमध्ये प्रवीण आणि ज्ञानाचा खजिना. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्यानेच माझ्या मनात एक निश्चय पक्का केला, मला त्यांच्याकडून धनुर्विद्या शिकायची आहे. हो, मी एक भीलपुत्र आहे. मला वेदांचे ज्ञान नाही. मला फक्त जंगलात भटकणे, गाणी गाणे, पोहणे आणि औषधींना व फळांना गोळा करणे येते. पण माझा सर्वात मोठा छंद होता धनुष्यबाण आणि त्याचा सराव करणे. पण समाज नेहमीच सत्ताधारी आणि उच्चवर्गीयांच्या बाजूने असतो. माझ्यासारख्या वनवासीला शिक्षण आणि महत्वाकांक्षा बाळगण्याचा अधिकार कोण मान्य करतो? मला फक्त एक गोष्ट हवी होती, गुरु द्रोणांकडून धनुर्विद्या शिकणे. पण माझे नीच जात असणे हीच माझ्या स्वप्नांच्या अडथळा ठरली. गुरुंनी मला शिकवण्यास नकार दिला. त्या दिवशी मला प्रचंड अपमान झाल्यासारखे वाटले. पण मी न रडलो, न रागावलो. माझ्या मनात एक नवीन विचार आला. मी माझ्या निष्ठेला आणि जिद्दीला अधिक मजबूत केले. मातीचा एक पुतळा बनवून त्यात गुरुद्रोणाची मूर्ती बसवली आणि स्वतः धनुर्विद्या शिकण्याचा निश्चय केला. दिवसरात्र सराव केला. जंगल हेच माझे गुरुकुल झाले आणि गुरूंची मूर्ती माझी प्रेरणा. झाडावरील पानांना लक्ष्य करणे, चालत्या प्राण्यांना नेम साधणे या गोष्टीत गेलो. हळूहळू मी एक कुशल धनुर्धर बनलो. माझा दिवस आला. मग एक दिवस आला, ज्या दिवशी माझ्या कौशल्याने सर्वांना चकित केले. कौरव, पांडव आणि गुरु द्रोण स्वतः माझे कौशल्य पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, तू ही विद्या कुणाकडून शिकलीस? मी त्यांना आदरपूर्वक त्यांच्या मूर्तीसमोर नेले. गुरुजींच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला. पण नंतर असे काही घडले ज्याने इतिहास बदलून टाकला. गुरुनी गुरुदक्षिणा म्हणून माझ्या उजव्या हाताचा अंगठा मागितला. मला माहीत होते की अंगठ्याशिवाय मी धनुर्विद्येमध्ये श्रेष्ठ राहणार नाही. पण मी क्षणाचाही विलंब न करता माझा अंगठा अर्पण केला. लोक म्हणतात, गुरुनी अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनविण्यासाठी केले. कदाचित ही राजकारणाची चाल असेल, पण मला यात अन्याय वाटला नाही. गुरुनी जे मागितले ते मी दिले, कारण ते माझे कर्तव्य होते.
आजही ज्यावेळी माझे नाव घेतले जाईल, त्यावेळी गुरु द्रोणाचार्यांचे नाव देखील घेतले जाईल. माझा त्याग आणि निष्ठा पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देतील. महाभारतमधील प्रत्येक पात्राने काही ना काही अन्याय सहन केला आहे. पण अन्यायाला हसत हसत सामोरे जाणारा आणि आपल्या साधनेने जीवन उंचावणारा एकलव्य आज.